प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा सहर्ष स्वागत करीत आहोत या व्हिडिओमध्ये. आज जे मी घेऊन आलेलो आहे ते आहे सिनॉनिम्स. असे सिनॉनिम्स जे सर्व एक्झाममध्ये उपयुक्त आहेत आणि येऊ शकतात. मी तुमचा मित्र Dr.Narendra Mule सर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा इथं स्वागत करतो. So without wasting a time, let's start. आपला पहिला सिनॉनिम्स आहे इस्टॅटिक. इस्टॅटिक म्हणजे ओव्हरजॉय, परमानंद. त्यालाच सिमिलर वर्ड आहे ओव्हरजॉय, इलॅटेड, जॉयफुल. हा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्या FYBSc आणि BA इंग्लिशला गृहीत धरून करत आहो. चला, नेक्स्ट आहे लेट. लेट म्हणजे डिले. हां, लेटला सिमिलर वर्ड येतो डिले, उशिरा. थर्ड येतो इम्पॉर्टंट. इम्पॉर्टंट म्हणजेच महत्त्वाचा, त्याला दुसरा शब्द येतो म्हणजे सिनॉनिम्स येतो. सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी, तो म्हणजे नेसेसरी आणि क्रुशियल. चौथा शब्द आहे मॉर्नफुल. मॉर्नफुल म्हणजेच दुःखी, त्यालाच सॉरोफुल, हार्टब्रोकन किंवा मेलंकली असे शब्द आपण वापरू शकतो. नेक्स्ट आहे ह्यूज. ह्यूज म्हणजे खूप मोठा, प्रचंड मोठा, त्याला गिगांटिक असा शब्द वापरतात किंवा इनॉर्मस किंवा मॅसिव्ह अशा पद्धतीने आपण हे शब्द वापरू शकतो मित्रांनो. नेक्स्ट शब्द आहे स्मॉल. स्मॉल म्हणजे पेटाईट. पेटाईट म्हणजे छोटा, टायनी आणि मॅनिच्युअर असे शब्द आपण वापरू शकतो. चला, विदाऊट वेस्टिंग अ टाईम आपण पुढे फोकस करू आणि पुढचे शब्द आहे 7 नंबर स्विफ्ट. स्विफ्ट म्हणजे जोराचा, रॅपिड म्हणू शकतो आपण त्याला, क्विक म्हणू शकतो किंवा स्पीडी म्हणू शकतो. 8 नंबर आहे अनकॉम्प्लिकेटेड. अनकॉम्प्लिकेटेड म्हणजे कोणत्याही गुंतागुंतीचा नसलेला, सामान्य, त्याला सिम्पल, एफर्टलेस किंवा स्ट्रेट फॉरवर्ड, सरळ असा आपण म्हणतो. नववा आहे अँटिक. अँटिक म्हणजे प्राचीन, जो जुन्या काळातला आहे, त्यालाच आपण ॲन्शियंट, ओल्ड किंवा हिस्टोरिक म्हणतो. दहावा आहे टिमिड. टिमिड म्हणजे शाय, शाय म्हणजेच लाजरा आणि सबमिसिव्ह म्हणजे लाजरा, मिक म्हणजे लाजरा. 11 नंबरचा शब्द आहे आपल्या सर्वांसमोर ॲक्सिलरेटेड. ॲक्सिलरेटेड म्हणजे क्विक, रॅपिड, पटकन, त्वरित होणारा किंवा त्वरित करणारा. 12 नंबरचा शब्द आहे मॉडरेट. मॉडरेट म्हणजे जेमतेम, तडजोडीचा तर नव्हेच, पण फक्त ॲव्हरेज म्हणू शकतो आपण त्याला. तर मॉडरेटला ॲव्हरेज म्हणतात, मीडियम म्हणतात किंवा रिझनेबल म्हणतात. 13 नंबरचा शब्द आहे एलिगंट. एलिगंट म्हणजे स्टायलिश, ग्रेसफुल, रिफायनेड. हे शब्द लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पुढचा शब्द आहे रिपल्सिव्ह. नंबरचा शब्द आहे आणि रिपल्सिव्ह म्हणजे डिस्टिंग्विश, अनप्लिझंट, ऑफ कटिंग. आता रिपल्सिव्हचा खरा अर्थ जर म्हटला तर जो आनंद देणारा नसतो त्याला आपण रिपल्सिव्ह असं म्हणतो. 15 आहे श्रूड. श्रूडला धूर्तसुद्धा म्हणतात. धूर्त जेव्हा श्रूड येईल तेव्हा नक्कीच कनिंग लिहा मित्रांनो. इथे मी क्लेवर, शार्प आणि ॲस्ट्यूट घेतलेला आहे. आता हे तिघं शब्द जे आहे ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सेंटरच्या हिशोबानं, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनच्या हिशोबाने मी इथं मांडलेले आहे. 16 नंबर आहे इम्पॉवरिश्ड. इम्पॉवरिश्ड म्हणजे पुअर, गरीब, गरजेचा, त्याला नीडी. आणि डिस्टिट्यूट, डिस्टिट्यूट म्हणजे कामात पडेल असा. 17वा आहे गॉर्जियस. गॉर्जियस म्हणजे एकदम सुंदर दिसत असलेला, अट्रॅक्टिव्ह दिसत असलेला, त्यालाच ब्युटिफुलसुद्धा म्हणणार तुम्ही, स्टनिंगसुद्धा म्हणणार. स्टनिंग म्हणजे पाहता क्षणी तुम्ही एकदम स्तब्ध होऊन जातात तसं. आणि अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षित करणारा. तर गॉर्जियसला एवढे शब्द आपण वापरू शकतो. 18 नंबर आहे फ्राजाईल. फ्राजाईल म्हणजेच नाजूक, साजूक, डेलिकेट, ब्रिटल, ठिसूळ अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकतात. 19 आहे इझी. इझी म्हणजे एफर्टलेस, ज्याच्यात कोणत्याही पद्धतीचा मेहनत येत नाही, साधा आणि सरळ. 20 नंबर आहे न्यू फँगल्ड. न्यू फँगल्ड म्हणजे नवीन, मॉडर्न, रिसेंट, कंटेम्पररी, जे चालू आहे सध्या त्याला. आणि 21वा शब्द आहे ऑडेशियस, म्हणजे खूप मोठा, बोल्ड. बोल्ड म्हणजे ठळक, डेअरिंगबाज, ज्याला कोणाचीही तमा नाही असा, भीती नाही. 22 नंबर आहे क्लेवर. क्लेवरला इंटेलिजंट म्हणतात. तर मित्रांनो, 24 नंबरचा शब्द ॲमिएबल. ॲमिएबल म्हणजे फ्रेंडली, मित्रत्वपूर्ण, कॉर्डियली. 25th आहे ब्लंडर. ब्लंडर म्हणजे खूप मोठी घोडचूक आणि मिस्टेक म्हणजे थोडीशी कमी, पण ब्लंडरला मिस्टेक, एरर असे वापरू शकतात तुम्ही. 26 आहे कॅटॅस्ट्रॉफी. कॅटॅस्ट्रॉफी म्हणजे एखादी अनर्थ, त्याला डिझास्टर असं म्हणणार. सीज म्हणजे थांबणे, स्टॉप करणे. आणि 28 आहे कॉप. कॉप म्हणजेच पोलीस. 29 आहे काउंटरफेट. काउंटरफेट म्हणजे फोर्ज, फेक. फेक समजला ना तुम्हाला, जे नकली आहे तो. आणि लास्ट आणि बेस्ट शब्द आहे डेथ. डेथलाच डिमाइस असं म्हणतात. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी कमीत कमी वेळामध्ये मी हे सर्व काही घेऊन आलेलं आहे.
प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर प्लीज.
धन्यवाद.